रामकृष्ण हरी. प्रभूच्या ठाई ठाव मिळाला, जन्म मरण संपून गेले. ज्या समयी हरी दर्शन झाले, कर्मकांड संपून गेले. साक्षात भगवान श्रीकृष्ण हे स्वतः ईश्वरमय आहेत, स्वतः ईश्वर आहेत, तरीसुद्धा ते सांगतायत की शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ईश्वर प्राप्ती होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याशिवाय माणसाचा जन्म सार्थकी लागत नाही. नैन छिदंती शस्त्राणी नैन दहंती पावका, न चैनम क्लेदयंतापो ना शोषयती मारुता. हे जे स्वरूप आहे हे अविनाशी स्वरूप आणि हे अविनाशी स्वरूपाला प्राप्त केल्यावर श्रीकृष्ण म्हणतात, ह्या स्वरूपाला ज्यावेळेला आपण प्राप्त करू त्यावेळेला सर्व भ्रमांचा नाश होणं शक्य आहे किंवा नाश करता येतो आणि ब्रह्माची प्राप्ती होणार हे मात्र कुणी टाळू शकत नाही. ब्रह्माची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे, सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे, खेळ खरंच परमेश्वराचे जगा वेगळे. मृत्यूची ती घडी टळतान टळे, मृत्यूची ती घडी टळतान टळे, भक्ती कर वेड्या भक्तीनं मुक्ती मिळे, भावेविना भक्ती नाही. आणि संत तुकाराम त्यासाठीच म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा जो भवसागर आहे हा आपल्याला पोहून जायचा आहे किंवा तरून जायचं आहे आपल्याला त्याच्यातून. आणि या भवसागरामध्ये ज्या सुख दुःख कसं पोहायचं म्हणजे हे आपल्याला अवगत पाहिजे, ही कला शिकली पाहिजे. एखादा म्हणतो नदीच्या किनारी उभं राहतो आणि मज्जा बघत राहतो, पण काय उपयोग आहे, तो कधी बुडणार नसतो. जो नदीच्या किनारी उभं राहून सगळं काही पाहत असतो तो बुडून कधी मरत नसतो, पण तो आयुष्यात सुद्धा कधी पोहू शकत नाही. आणि आयुष्यामध्ये पोहण्याची मजा काय असते हे त्याला कधी कळत नाही, दिसत नाही. टक्के ठोंबणे खाल्ल्याशिवाय माणसाचं जीवन नसतं.
नदीत पोहण्याची कला अवगत नसलेल्यानेच त्याला बुडावे लागते. तद्वत संसाररूपी सागर पोहून जाण्याची कला अवगत नसल्याने मानवाची देखील तीच अवस्था होणार. म्हणूनच तुकोबांनी आदी शब्दाचा उच्चार दोन वेळा केलेला आहे. सद्गुरू वाचवणी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. आणि अशा देवाची प्राप्ती कुठं होणार, तर जिथं आपल्याला सद्गुरू भेटतात, ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की या सद्गुरूचं चरण आता मला धरणं गरजेचं आहे, चरणस्पर्श मला कुठंतरी घेऊन जाईल, त्या सद्गुरूंच्या चरणी लीन व्हावं आणि आपल्या जन्माचं सार्थक करून घ्यावं. रामकृष्ण हरी बोला.